अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat TS, 9881367232. आज स्वातंत्र्यदिनी भंडारदरा या ठिकाणी गर्दीचा महापूर पाहायला मिळाला. मात्र पाऊस नसल्यानं पर्यटकांचा हिरमोड झालाय. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं दरवर्षी भंडारदरा परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी असते. यावर्षीही 10 ते 15 हजार पर्यटक या ठिकाणी दाखल झाले. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी राजूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. भंडारदरा परिसरामध्ये पर्यटकांकडून हाणामारीचे प्रकार घडू नयेत यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त आणि स्थानिक मुलांचा देखील सहभाग होता, अशी माहिती राजूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी दिली.
आज भंडारदरा येथे 15 ऑगस्ट निमित्ताने असलेल्या सुट्टीच्या कारणाने पर्यटकांनी मनमुरादपणे येथे आनंद घेतलेला आहे. जवळपास 15,000 पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. योग्य तो बंदोबस्त देण्यात आलेला आहे. पर्यटकांनी अशाच प्रमाणे सहकार्य करणे अपेक्षित आहे.
चेकपोस्टवर प्रत्येक गाडीची तपासणी झाली. कुणीही कायदा हातात घेऊ नये, दारू पिऊन धिंगाणा करू नये. जर धुडगूस घातला तर त्या पर्यटकांवर कडक स्वरूपात कारवाई केली जाईल, असा इशारा सरोदे यांनी दिला होता. काही पर्यटक रंधा या ठिकाणी अतिधोक्याच्या ठिकाणी पोलिसांची नजर चुकून जाताना पाहायला मिळाले. मात्र पोलिसांनी हिसका दाखवताच ते तेथून गायब झाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वन वे केल्यामुळे वाहतुकीची कोंडी फार जाणवली नाही. पर्यटक मोठ्या संख्येनं आले, मात्र पाऊस नसल्यानं त्यांचा हिरमोड झाला. तर जागोजागी पोलीस बंदोबस्तही ठेवला गेला. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.